Ahmednagar Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या मुक्त संवाद यात्रेचं नगर शहरामध्ये आगमन झालं. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये नगर शहरातील विविध प्रश्नावर त्यांनी भाष्य केलं. Ahmednagar शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या मुक्त संवाद यात्रेचं नगर शहरामध्ये आगमन झालं. यावेळी पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, गिरीश जाधव, तालुका प्रमुख राजेंद्र भगत आदी उपस्थित होते. यावेळी उपनेत्या सुषमा अंधारे यांनी नगर शहरातील विविध प्रश्नावर भाष्य केलं.
परिणाम म्हणजे इथली ही वाढत चाललेली ताबेदारी, दिसेल त्याचा प्लॉट ताबा मारणे आणि गोरगरीब लोकांना लुटत राहणे. लोक इतके पिचलेले आहेत, इतके अडचणीत आहेत की लोक समोर येऊन बोलतही नाही की या मोठ्या राजकीय लोकांनी आमच्या जागा बळकावलेल्या आहेत. म्हणजे बुलढाण्यातला प्रॉब्लेम जेव्हा आम्ही बघतो त्यावेळेला लोणारचे लोक असे सांगतात की ताई अडतीस किलोमीटर अलीकडून समृद्धी महामार्ग गेला असता तर जागतिक पर्यटन केंद्र वाढलं असतं. आम्ही ज्यावेळेला वाशिममध्ये जातो त्यावेळेला ते लोक कापूस उत्पादन आणि त्याच्याशी संबंधित प्रक्रियात्मक उद्योगांवर बोलतात. जेव्हा आम्ही हिंगोलीमध्ये पोहोचतो त्यावेळेला लोक हळद पिकाबद्दल बोलतात किंवा फार्मा इंडस्ट्रीजचे विद्यार्थी आमच्याशी संवाद साधत असतात. जेव्हा आम्ही परभणीमध्ये येतो त्यावेळेला ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी किंवा तिथलं सोयाबीन उत्पादन यावरती लोक बोलत राहतात. काल परवाला आम्ही बीडमध्ये होतो तेव्हा बीडमध्ये लोक ऊसतोड कामगार आणि त्यांच्या प्रश्नांवर बोलत होते. आम्ही अहमदनगरमध्ये ज्यावेळेला आता चर्चा करतोय त्यावेळेला सगळ्यात जास्त तक्रारी कुणाच्या आहेत तर त्या ताबेदारी करणाऱ्या लोकांच्या विरुद्ध. या ताबेदारी म्हणजे इतक्या वाढीव झालेल्या आहेत की यातल्या कित्येक लोकांची जेव्हा कागदोपत्री अर्ज आले तेव्हा असं वाटून गेलं की अरे या सगळ्या लोकांचा काय प्रॉब्लेम असेल. आणि अनेकांनी सांगितलं की ताई आमच्या सोबत एकदा चला. व्होडाफोन, जिओ, एअरटेल यांचे टॉवर्स उभे केलेले आहेत. जवळपास असे तीनशे लोकांचे अर्ज माझ्याकडे आले की ज्यांच्या शेतामध्ये टॉवर्स उभे केले, मात्र त्या टॉवर्सच्या रकमा त्याचा मोबदला या लोकांना मिळालेला नाही. मोबदला मागण्याची सोय नाही, कारण कंपनीचा जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांचे या सगळ्या राजकीय नेत्यांशी लागेबांधे आहेत. त्यामुळे राजकीय नेत्यांशी लागेबांधे असल्यामुळे ही लोक धड आपला न्यायही मागू शकत नाही आणि धडपणाने आपल्या काही प्रश्नांवरती ही माणसं बोलूही शकत नाही. इथली वाढती गुन्हेगारी त्यावर वेगळं बोलायची गरज नाही, कारण ऐन इलेक्शनमध्ये शिवसेनेने आपले दोन शिवसैनिक गमावले आहेत आणि ते निव्वळ आणि निव्वळ या इथल्या दहशत आणि गँगवॉरमध्ये. म्हणजे राजकीय लोकांबद्दल आपुलकी किंवा सुरक्षा वाटण्यापेक्षा मला अहमदनगरमध्ये जे सकाळपासून किंवा कालपासून जाणवतंय त्यामध्ये राजकीय लोकांबद्दल दहशत लोकांना जास्त वाटते, हे फार वाईट आहे. साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर जो काही प्रकार घडला या प्रकारानंतर भाजपाला फार कंठ फुटला आणि भाजपाने सांगितलं की हे काही बरोबर आहे का, लोकशाही वगैरे, आणि मग त्याने इकडून जाऊ नये का, तिकडून जाऊ नये का. ज्या भाजपाला आता लोकशाहीचा इतका कंठ फुटत आहे त्या भाजपाला तेव्हा काय झालं होतं जेव्हा पत्रकार निखिल वागळेंवर हल्ले झाले होते. पत्रकार निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी या तिघांनीही आधी एक दिवस आधी भाजप पदाधिकारी धीरज घाटेच्या विरोधात पत्र लिहिलं होतं, पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं. पोलिसांनी ना निखिल वागळेंना प्रोटेक्शन दिलं ना धीरज घाटेवर प्री प्रिकॉटरी ऍक्शन म्हणून त्याच्यावरती काही प्रतिबंधात्मक कारवाई केली. म्हणजे ठरवून भाजपवाल्यांनी त्यांना मोकाट सोडून दिलं. मला आश्चर्य वाटतं की या सगळ्यांवर गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींची प्रतिक्रिया जेव्हा वागळे प्रकरणावर विचारली तेव्हा ते सांगत होते की कुणीही जरा बोलताना संयम राखला पाहिजे, ही पद्धत नाहीये आणि अशा पद्धतीने त्यांनी व्यक्त होऊ नये. परंतु तेच गृहमंत्री देवेंद्रजी कालच्या प्रकरणावर बोलताना मात्र त्यांना लोकशाहीबद्दल बोलवण्याचा अचानक अचानक त्यांना आठवण झाली, हे फार विशेष आहे. म्हणजे या वेळेला मात्र त्यांना नारायण राणे आणि नितेश निलेश राणे या पिता पुत्रांची जी एकूण भाषा आहे ती अजिबात वावगी वाटली नाही, ती वाटणार नाही, कारण राणेंना बोलण्यासाठीच ठेवले आहे याचा फडणवीसांना बऱ्यापैकी कल्पना आहे. परंतु आम्ही हे स्पष्ट केले पाहिजे, काल जी काही घटना झाली त्या घटनेच्या संदर्भाने.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.